हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मजेतच राहा. तर आजचा व्हिडिओ आपण ह्या ठस्यांचा बनवणार आहोत, कारण आज एक ठसे घासले वगैरे सगळे धुवून स्वच्छ केलेत. तर म्हटलं एक आज ठस्यांचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावा, टाकावा, सगळ्या लेडीजपर्यंत जावा. तर ह्या ठस्यांचा व्हिडिओ टाकण्याचं कारण एकच की तुमच्याकडे कोणते आहेत, याच्यातनं कोणते आहेत कोणते नाहीत. जर माझ्याकडे जे नसतील तर त्याचा फोटो तुम्ही मला टाकू शकतात, म्हणजे मी तसा तो ठसा घेऊ शकते, कारण मलाही कळेल ना तुमच्याकडे कोणता आहे कोणता नाही. तर मी पण घेऊ शकते. तुमच्याकडे वेगळा असला तर तुम्ही मला फोटो टाकला तर तो ठसा मी पण घेऊ शकते. तर बघा, हा ठसा तर सगळ्यांनाच माहिती असेल. बघा, हा आहे ओम. तर हा ठसा सगळ्यांनाच माहिती आहे. तर आणि ह्या ठस्याला इथं अगरबत्तीचा लागलेला आहे ना, म्हणून तो काळा झालेला आहे. तर बघा, असं हे पडलेलं आहे त्याला. आणि लेडीजला रांगोळ्यांचं खूप म्हणजे खूप आवड असते, खूप छंद असतो रांगोळींचा. आणि जास्तीत जास्त सणांमध्ये खूप रांगोळ्या घातल्या जातात. तर हा आहे श्रीरामांचा, श्रीरामांचा ठसा आहे हा. तर तुमच्याकडे पण आहे का, मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि वेगवेगळे ठसे पण असतील तर मला फोटो टाकू शकतात की आमच्याकडे हा ठसा आहे म्हणून, मग मलाही घेता येईल तसा ठसा. तर हे दोन ठसे झाले आपले. हा तिसरा ठसा आहे. हे बघा, आताच धुतले मी, ओलेच आहेत ते. पावसामुळे लवकर वाळत पण नाही, त्यांना आता पुसूनच घ्यावं लागेल. तर हा स्वस्तिकचा ठसा आहे. स्वस्तिकचा ठसा किती सुंदर डिझाईन पण आहे त्याच्या आजूबाजूला. बघा, छान दिसतात ना ठसे.
आणि याच्यामध्ये हे मध्ये नुसतं लाल कलरचं रांगोळी जरी घातली आणि आजूबाजूला व्हाईट रांगोळी टाकून जर तो ठसा उमटवला आपण तर खूप छान दिसतो बरं का. कॉम्बिनेशन छान होतं लाल आणि व्हाईट कलरचा. तर हा आहे चौथा ठसा. बघा, हा हे नुसतं फुलच आहे, याचं नाव वगैरे नाही नसेलच, कारण हे फुलांचीच डिझाईन आहे. आपण याचा कसं ओमचा ठसा म्हटला, श्रीरामांचा, स्वस्तिकचा, तसा याला फुलांचाच म्हटला जाईल, कारण फुलांचाच आकार आहे, फुलंच आहे, त्यामुळे फुलांचा ठसा आहे तो. हा पण सगळ्या लेडीजला माहिती आहे कुठला ठसा आहे म्हणून. कमळाच्या फुलाचा ठसा आहे, कमळाच्या फुलांचा ठसा आहे. तर हा पण खूप सुंदर येतो रांगोळी घातल्यावर, खूप छान दिसतो. बघा, रांगोळी घालून इतका छान दिसतो. पिंक कलरचीच रांगोळी घालायची, नाही तर व्हाईट कलरचं पूर्ण व्हाईट असते ना आपलं रांगोळी, ती घालून घ्यायची आणि मग ह्या कळ्यांमध्ये ना पिंक कलरचा कलर टाकून घ्यायचा रांगोळीचा, खूप सुंदर मस्त दिसतात. तर हा झाला कमळाच्या फुलाचा ठसा. आणि हा पण सगळीकडेच असतो, सगळ्या लेडीजकडेच असतो आणि सगळ्यांनाच माहिती असतो. तर हा कुठला ठसा आहे म्हणून, हा लक्ष्मीच्या पावलांचा ठसा आहे. तर इथे लक्ष्मी आणि पाऊल खाली नाव टाकलेलं आहे, लक्ष्मी पावलांचा ठसा. तर मी एक हा पिंक कलरचा नाही, सॉरी, एक रेड कलरचा ठसा उमटवते आणि एक येलो कलरचा ठसा उमटवते, कारण येलो आणि रेड खूप सुंदर खूप छान दिसतो बरं का. असं कलरमध्ये कुठलेही कलर न टाकता पिवळा आणि लाल रेड आणि येलो असे कलर टाकायचे. तर बघा, पावलांचा ठसा झालेला आहे. हा पण दुसरा पावलांचा ठसा आहे, पण यातनं ह्या ठस्यापेक्षा ह्या ठस्याची रांगोळी खूप सुंदर पडते आणि खूप सुंदर छान दिसते बरं का. तसं नाही, सारखीच पडते, पण याची जरा मोठी रांगोळी पडते ना खाली. याची छान बारीक आणि जवळजवळ आहेत ना, हे होल सगळे जवळजवळ आहेत ना, त्यामुळे खूप छान दिसते. हळदी कुंकू टाकून तर खूप सुंदर दिसतं. कारण मी याच्यात एक हळदीचा आणि एक कुंकूचा कलर टाकते. याच्यात सगळा पांढरा कलर रांगोळीने टाकून घेते आजूबाजूला आणि मग मध्ये लाल आणि पिवळा कलर टाकते, कारण दारात खूप छान दिसतं. सणांना तर हे सणांना पण, आणि लहान मुलं आहेत माझ्याकडे, त्यामुळे मी रोज कलर नाही टाकत, कारण लगेच पुसली जाते. पण सणांना आवर्जून कलर भरून रांगोळी घालते. तर रांगोळीची आवड कुणाकुणाला आहे, छंद कुणाकुणाला आहे रांगोळीचा, रांगोळी काढण्याचा किंवा बघण्याचाही छंद असतो रांगोळी बघण्याचा. आणि तुमच्याकडे कुठले कुठले, मी तुम्हाला सांगितलंच आहे की तुमच्याकडे कुठले ठसे आहेत ते मलाही फोटो टाका, कारण मलाही कळेल की कोणता ठसा घ्यायचा, कुठले कुठले ठसे असतात. मला तर माझ्याकडे एवढे ठसे आहेत म्हणून मला याच्यातलंच एवढंच माहिती आहे की एवढे ठसे आहेत म्हणून, पण अजून वेगवेगळे भरपूर असतील तर तुम्ही मला फोटो टाकू शकता. आणि आता हा शेवटचा ठसा आहे. चला आता तर ह्या ठस्यांचं म्हणजे आता पालख्या वगैरे जात आहेत. हा तुळशी वृंदावनचा ठसा आहे, हा मध्ये श्री आहे. तर तर खूप खूप छान आहे बघा, दिसायलाही खूप सुंदर दिसते रांगोळी घातली की. आणि इथं लाल पांढरा कलर टाकून देते मी, इथं हिरवा कलर टाकते आणि आजूबाजूला इथं आणि इथं या साईडला म्हणजे पूर्णच एवढ्या भागेमध्ये मी आपलं कुठला तो माती कलर असतो असा थोडा काळपट कलर असतो, म्हणजे मातीसारखं दिसायला पाहिजे, वरती हिरवी म्हणजे पूर्ण तुळससारखंच तयार करते. इथे हिरवा कलर टाकून मग ते तुळशीचे पानं होतात. इथं ते असं थोडा काळपट कलर, थोडा असं तपकिरी कलर असतो आपला, तसा जर हे असला तर इथे टाकलं तर ते मातीच दिसते मग. आणि इथं मी आपलं सिमेंट कलर असतो ना, सिमेंट कलर असतो थोडासा वन याचा सिल्वरसारखा थोडासा कलर तो टाकते इथं आजूबाजूला. आणि मग त्यावर असं आपल्याला आवडेल तो श्रीला कलर द्यायचा, असा कलर टाकायचा. आणि इथं मी कंपल्सरी हेच लाल आणि पिवळा टाकते, कारण दिसायला खूप छान दिसते म्हणून मी माझ्या आवडीने दोन कलर इथे टाकते. पण इथं परफेक्ट कलर टाकले ना तो खूप सुंदर दिसते ही. इथं परफेक्ट कलर टाकले ना, हिरवा, परत इथं थोडा तपकिरी सारखा असा काळपट जो कलर असेल तो टाकायचा, मग खूप छान दिसते बरं का ही रांगोळी. पण तुम्ही म्हणता तेवढ्या छोट्या छोट्या रांगोळींचं काय सांगता, कारण छोट्या छोट्या रांगोळ्या जेवढ्या मोठ्या रांगोळ्यांपेक्षा एवढ्या सुंदर दिसतात ना, जेवढ्या रांगोळ्या मोठ्या छान दिसतात त्याच्यापेक्षाही डबलने छान दिसणाऱ्या म्हणजे छोट्या रांगोळ्या असतात बरं का. आपण म्हणतो मोठी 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 पण छानच दिसते, पण लहान जर छोटी रांगोळी काढली एकदम छान, त्यात कलर वगैरे त्याला परफेक्ट जमणारे कलर, व्यवस्थित दिसणारे कलर जर टाकले तर मोठी रांगोळी पण छोट्या रांगोळीपेक्षा फिक्की पडू शकते. कळलं का? कारण आपण कलरनुसार आणि कुठे कसा कलर भरतो ते जर आपण कळून घेतलं, समजून घेतलं आपल्याला तर मग छोटी रांगोळी जरी काढली तरी ती मोठ्याच्या जागेवर जाते नक्कीच. तर तुम्ही ट्राय करून बघा. आणि कोण कोण तुम्ही रांगोळी रोज सकाळी दारात कोण रांगोळी घालतं, आपल्या दाराच्या उंबरठ्याजवळ रांगोळीचे ठसे कोण उमटवतं, तर मलाही नक्की कमेंट्स करून सांगा बरं का, तुम्ही रांगोळी कोण कोण रांगोळी टाकतं, कुणाकुणाला रांगोळीची आवड आहे, कुणाकुणाला छंद आहे, तर मला नक्की कमेंट्स करून सांगत जा. आणि Kitchen Queen Bhavna या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करून टाकत जावा, लाईक करा, शेअर करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. कारण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये व्ह्यूजचे व्हिडिओ आहेत, परत फिश टँक आहे त्याचे व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही मागच्या व्हिडिओ जाऊन बघू शकता. Kitchen Queen Bhavna या चॅनलला जाऊन बघू शकतात बरं का. आणि शॉर्ट्स व्हिडिओ तर खूप आहेत, शॉर्ट्स व्हिडिओ पण बघत जावा. शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पण छान छान रेसिपी किंवा त्याला सर्व केलेलं ते सगळं तुम्हाला दिसेल तिथे गेल्यावर. तर बघा तुम्हालाही कसं वाटलं कसं नाही व्हिडिओ, मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जरा काळजी वगैरे घ्या स्वतःची, पावसा पाण्याची, कुठे जाऊ नका चिखला पाण्याचं. व्यवस्थित गेले तर व्यवस्थित जावं तर लागतंच बाहेर, पण गेले तर व्यवस्थित जावा काळजी करून, कारण घसरण्याचा आणि पडण्याचा इतका परिणाम होतो की विचारूच नका. थोडं जरी इथं पडलं, हात मोडेल, पाय मोडेल. मुलांनाही घरातनं बाहेर जाताना सांगत जायचं की पळायचं नाही म्हणून, कारण मुलं ऐकत नाही. घरातनं सुटले की बाहेर पळतात. गॅलऱ्यांमध्ये ओलं असतं पावसाचं, खाली पण चिखलाचं पाय घसरतो, शेवाळं आलेलं असतं रस्त्याने. त्याच्यामुळे मुलांना आवर्जून घरातनं बाहेर पडताना सांगत जावा की पळायचं नाही म्हणून. आणि मुलं तर ऐकतच नाही, पण एखाद्या चिखल वगैरे पाणी वगैरे बघून त्यांना आली तर आली आठवण, सांभाळून घेतलं तर घेतलं. तर प्लीज पावसा पाण्याचं काळजी घ्या. आणि हो, चहा वगैरे झाला का तुमचा? माझा चहा वगैरे झालेला नाही, आता करू. आणि तुम्ही या नक्की चहा वगैरे घ्यायला. तर ओके, बाय.